तेव्हा आपला आजचा मुख्य अशा प्रकारचा विषय आहे की परमार्थ क्षेत्रामध्ये तातड करावी का तातड करू नये. तातड करा असं सांगणारेही प्रमाण आहेत आणि तातड चालत नाही असं म्हणणारेही प्रमाण आहेत.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हा अभंग तातड करण्याविषयीचा आहे. तुकोबाराय म्हणतात की आपण तातड करू. का तातड करायचे? त्याचं कारण पहिल्या तीन चरणामध्ये सांगितलेलं आहे. तातड का करायची त्याचं पहिलं कारण पहिल्या चरणात सांगितलं.
बहुजन्मे केला लाग केला लाग, बहुजन्मे केला लाग केला लाग,
बहुजन्मी केला लाग केला लाग, बहुजन्मी केला लाग केला लाग,
बहुजन्मे केला लाग केला लाग, बहुजन्मे केला लाग केला लाग,
बहुजन्मी केला लाग केला लाग, बहुजन्मी केला लाग केला लाग.
तो हा भाग लाधलो, तो हा भाग लाधलो, तो हा भाग लाधलो, जीव देईन हा बळी हा बळी, जीव देईन हा बळी, देईन हा बळी.
तो हा भाग
तो हा भाग
लाधलो, जीव देईन हा बळी, जीव देईन हा बळी.
आ बहु जन्मी केला लाग तो हा भागला धनो, तो हा भागला धनो, तो हा भागला धनो.
हा बहुजन्मी केला लाग तो हा भाग लागलो, तो हा भाग लागलो, तो हा भाग लागलो.
बहु जन्मी केला लाग तो हा भाग लाधलो. तुकोबाराय म्हणतात की अनेक जन्मामध्ये मी लागपाठ केला, अर्थात पुण्य केलं. तिळे तिळे पुण्य साचा पडे, तरी हे बहुता जन्मी जोडे.
पुण्य साचा बहुता जन्मी जोडे.
बहुजन्मी केला लाग, अनेक जन्मामध्ये, पुष्कळ जन्मामध्ये पुण्य केलं. महाराज, परमार्थ करण्याची वृत्ती निर्माण होण्याकरता सुद्धा खूप जन्माचं पुण्य लागतं. तोंडात भगवंताचं नाम येण्याकरता सुद्धा
अनेका जन्माचे सुकृत पदारी, त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा होय. अनेका जन्माचे सुकृत पदारी, त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे हरी पैठा होय.
खूप जन्माचं पुण्य ज्याच्या पदरी आहे
जन्म जन्मांतरी असेल पुण्य सामग्री,
त्याच्याच मुखातून भगवंताचं नाम येतं. जन्म जन्मांतरी असेल पुण्य सामग्री, तरीच येईल जिव्हाग्री नाम श्रीरामाचे.
जन्मांतरी असेल पुण्य सामग्री.
बऱ्याच पोरांना असं वाटतं की बा आई वडिलांनी आपल्याकरता खूप कष्ट केले, त्यांच्या कृपेनं त्यांच्या कष्टामुळं आज आपली परिस्थिती खूप चांगली आहे. आता यांनी नुसता परमार्थ करावा, काही दुसरं करू नये, नुसतं देवाचं काय करावं, चिंतन. हे हरामखोर कोण म्हातार, ज्यांच्या पोराला आई वडिलांनी परमार्थ करावा असा वाटतो ते सगळेच परमार्थ करतात असं नाही ना. पोरांची खूप इच्छा असते दानधर्म करावा, कीर्तनाला जावं, भजनात जाऊन बसावं, मंदिरात जावं, भगवंताचं काय करावं, नामचिंतन करावं, त्याच्याकरता त्यांचे प्रयत्न असतात. पण नाही करत ते, सांगूनही ऐकत नाही. का करत नाही महाराज? ते करण्याकरता काय लागतं? पुण्य लागतं. पुण्य पोरं होण्याकरता लागतं, पण तितकं नाही लागत जेवढं तोंडात भगवंताचं नाम येण्याकरता लागतं. हे असे डंगरे इथं कीर्तनात आणून बसले तरी नाही म्हणून भगवंताचं नाम घेणार. बळात्कार्य जरी, मी नाही म्हणत, बळात्कार्य जरी अनिला कथेसी निद्रा घे लोडाशी टेकून. काय करणार आहे तुम्ही? मस्त झोपा घेता. एका ठिकाणचं कीर्तन संपलं, लोक निघून गेले, पण त्याची झोप काही झाली नाही, तोंडवाशी झोप होती. आता प्रसाद वाटणाऱ्यांनी सगळ्याला वाटलं, त्याचं तोंड उघडं होतं, दिला टाकून त्याच्या तोंडामध्ये. गोड गोड लागलं. उठल्यावर म्हणलं आजचं कीर्तन लयच गोड होतं. दुसऱ्या दिवशी ती तसंच झोपलं महाराज. त्या दिवशी प्रसादवाला नाही आला, पण कुत्रा आलं. काय ताप आहे सगळा. विठाला विठाला. त्यांनी विचारलं का कालचं कीर्तन गोड होतं, आज गेलते का? वा म्हटलं आता मी चुकणारच नाही कीर्तनाला जायला. आजचं कसं का? म्हणला खारट होतं. काय करणार तुम्ही, काय करणार आहे? त्याचं जर काहीच पुण्य, तसं संसारामध्ये पैसा मिळवायचा असला तर काय लागतो? पैसा लागतो. पैसा मिळवायचा असला तर पैसा लागतो, किमान त्याचं प्रारब्ध तरी लागतं. परमार्थामध्ये पुण्य संपादन करण्याकरता पुण्य लागतं. पुण्य, पुण्य हे महान धन आहे महाराज. पुण्याला धन समजा, आणि सामान्य धन नाहीये, मोठं धन आहे, महान धन आहे. म्हणून परमार्थाला महाधन म्हटलंय.
परमार्थ महाधन कोणी देवाचे चरण पावया जतन देव पायाला लाभाचे.
परमार्थ
जोडी देवाचे
हे उपाय
परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण.
व्हावया जतन हे
उपाय लाभाचे.
परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. व्हावया जतन हे
परमार्थ महाधन, मोठं अशा प्रकारचं धन आहे. हेची ज्याचे धन सदा हरीचे चिंतन.
हरीचे चिंतन.
पुण्य हे मोठं धन आहे. आणि मग ज्याच्याकडं पुण्य आहे त्याची पुन्हा पुण्य ज्याच्यामुळं होतं असं कर्म करण्याची त्याला इच्छा होते. तसं कर्म केलं की त्याच्याकडं पुन्हा आणखीन पुण्य वाढतं. पुण्य वाढलं की पुन्हा तो साधनं करतो, पुन्हा पुण्य वाढतं, वरवरच जातं, हे खाली खालीच जातं. पाप करतं, पाप केलं की अजून पाप करण्याची वृत्ती अशा प्रकारची निर्माण होते, पुन्हा पाप करतं, असे खालचे खाली वरचे वर. तुकोबाराय म्हणतात की अनेक जन्मामध्ये आम्ही पुण्य, आता आपण मागच्या जन्मात पुण्य केलंय की पुण्य केलं नाही, कसं काय तुकोबारायांना कळालं? दिसतं का पुण्य नावाची वस्तू ही दिसते का? असं काय आहे का की पुण्य करणारी माणसं असे गोरे गोरे असतात, पुण्य करणारी माणसं अशी लंबे असतात, पुण्य करणारी माणसं जाड असतात? काही संबंध नाही त्याचा, काही संबंध नाही तसं. विठाल विठाल.
हॅलो
पुण्य ही अशी वस्तू आहे की ती प्रत्यक्ष गोचर नाही, पुण्याचं प्रत्यक्ष नाही होत. आणि म्हणजे फक्त प्रत्यक्षच मानतात ते पुण्यच मानत नाही. पुण्य म्हणजे भूलथाप, पाप म्हणजे धमकी आणि पुण्य म्हणजे भूलथाप, अशा प्रकारचं मानलं जातं. आसुरी लोकांचं तर या पाप पुण्याविषयीचं मत सांगत असताना ज्ञानोबारायांनी म्हटलेलं आहे, बळी आबळा ते खाये.
हे बाधक जरी होय तरी मासियान का नोहे निसंतान. बळी माणसानं आबळाला गिळून टाकलं, त्याचं सर्वस्व हरण केलं, हे जर पाप असेल तर मोठे मासे लहान माशाला काय करतात? गिळतात. त्यांची कुठं प्रजा कमी झालेली आहे?
विठ्ठल विठ्ठल
सर्वस्व हाताये तयाचे, ते पुण्यफळ की. हा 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 16वा अध्याय. अरे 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 अरे, नुसतेच साबणाचं वाटोळं केलं का काय?
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
प्राण घेपती संपन्नाचे. आमचे गुरुवर्य भाऊसाहेब नेहमी म्हणायचे, आपल्याच खिशातले पैसे वेळेवर आपल्या कामात येतात. जेव्हा गरज नसते तेव्हा लगे एकावर एक प्रमाणात येते दुसरे, आणि जेव्हा खरंच गरज असते तेव्हा कुणीच येत नाही. ढाला ढाला.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
असुरी लोकांचं म्हणणं सांगत असताना ज्ञानोबाराय म्हणतात, प्राण घेपती संपन्नाचे, जे संपन्न आहेत, धनवान आहेत, त्यांचे जर प्राण घेतले आणि त्यांचे प्राण घेणं हे जर पाप असलं तर त्यांचा पैसा आपल्याला मिळतो, हे पुण्यफल नाही का? अरे पैसा मिळणं हे पुण्याचं फल आहे, हे आस्तिक नाही, हे नास्तिक आसुरी लोकांचं अशा प्रकारचं म्हण आहे.
विठ्ठल
आणि आपल्याला समजा दुसऱ्याला नाही लुबाडता आलं, पैसा नाही, पैसा नाही म्हणून मग मजा मारता नाही आली, हे पापाचं फल नाही. आसुरी लोकांचं मत आहे हे, सात्विक लोकांचं आणि शास्त्रीय लोकांचं मत नाहीये हे. आसुरी आसुरी संपत्तीचं. आता मला पोरं विचारत होते की बा दृष्टादृष्ट विजय आणि ग्रंथोपजीवी काय
विशेष लोकी
विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजय व्हावे जी. मग ज्ञानेश्वरी सांगणारे किंवा पाठ करणाऱ्याने पैसे घ्यायला काय अडचण आहे? ज्ञानोबारायांनी सांगितलंय दृष्ट विजय याला म्हणतात का? ए हेल्या, ही दृष्ट विजयाची व्याख्या आहे. महाराज, जीवनमुक्ती हा दृष्ट विजय आणि विदेह मुक्ती हा अदृष्ट विजय. तर ज्ञानेश्वरीचं चिंतन करणारा हा जीवनमुक्त होणं हा त्याचा दृष्ट विजय. म्हणजे पैशानी सुखी मनुष्य होतो ही मान्यताच या लोकांच्या डोक्यातून गेलेली नाही. मग कुठे कशावर बसलेले आणि गाढवावर बसले का घोड्यावर बसले काय महत्व आहे? म्हणजे साधकपणाही नाही तर सिद्धपणा कुठून आलेला आहे? साधक होण्याकरता त्याच्या ठिकाणी विवेक असावा लागतो आणि विवेकाचं हे लक्षण आहे. सत्संगतीने आत्मा अविनाशी आणि सुखरूप आहे, त्याच्या व्यतिरिक्त सगळं दुःखरूप आहे. अशा प्रकारच्या निश्चयाचं नाव विवेक आहे. नुसते कीर्तन करणं लोकाला झुलवणं म्हणजे विवेक नाहीये. शास्त्रामध्ये अशा विवेकाच्या व्याख्या आपण पाहतो. आता आपल्याला काय माहिती, दुसऱ्याचं कोणाचं शास्त्र असलं तर आपण काय, आपण तर येडी माणसं आहे. विठाल विठाल. दृष्ट विजय कशाला म्हणावं? ऐका. यम लब्ध्वा च परम लाभम मन्यते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते. जिवंत असतानाच चित्त महासुखामध्ये बुडून जावं, प्रारब्धाप्रमाणे देहाचे तुकडे झाले तरीही चित्त देहाकडे न येणं हा दृष्ट विजय. विठ्ठल.
हो, तेव्हा परमार्थ करावा, मुक्त व्हावं, मोक्ष मिळवावा, अशा प्रकारची सद्बुद्धी निर्माण होण्याकरताही खूप काय लागतं? पुण्य लागतं. तीन दुर्लभ वस्तू शास्त्रात सांगितलेले आहेत. दुर्लभम त्रयमेवैतत् देवानुग्रह हेतुक मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रय. मानव जन्म मिळणं हेही दुर्लभच आहे. दुर्लभ आहे महाराज मानव देह. जरी आता खूप लोकसंख्या वाढलेली असली, जागतिक चिंतेचा विषय झालेला असला, तरीही मानव देह जन्म दुर्लभच आहे. कारण देहाचे 84 लाख प्रकार आहेत. 21 लाख उद्बीज आहेत, 21 लाख स्वेदज आहेत, 21 लाख अंडज आहेत आणि 21 लाख जारज आहेत. असे 84 लाखामध्ये एक मानव देह. काय वाटतं तुम्हाला? तुमच्या घरामध्ये मुंग्या जास्त आहेत का माणसं जास्त आहेत? एखाद्या वेळेला पाऊस फिऊस यायचा असला तर मरेच त्या घरात मुंग्या निघतात. बाबा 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 बाबा, ती सगळी भिंत पूर्ण व्यापलेली असते आणि खाली व्यापलेला असतो. माणसाला आश्चर्य वाटतं की ह्या एवढ्या आणि कुठं होत्या? इकडं काय आषाढी आहे का काय? कुठं आहे त्या? घरातच आहे त्या. आता घरात एवढ्या मुंग्या तेवढी माणसं आहे. डास जास्त आहे का माणसं जास्त आहे? बरंच त्या कधी कधी पिकावर त्या पानाच्या खालच्या बाजूला पाहिलं की पूर्ण पान किड्याने काय असतं, भरलेलं असतं. याच्या घरामध्ये एका पानावर जेवढे किडे तेवढे सुद्धा माणसं नाहीत, इतके दुसरे देह आहेत. आणि अशा देहातून मानव देहाची प्राप्ती होणं दुर्लभ आहे. नरदेह दुर्लभ का? तर कर्म स्वातंत्र्य फक्त मानव देहामध्ये. चांगलंही मानव देहात करता येतं आणि वाटोळही मानव देहात करता येतं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मानव देह दुर्लभ हे सांगितलेलं आहे, पण मानव देह पुण्याचं फल आहे असं नाही कुठं प्रमाण आहे तुमच्याकडं कोणाकडं? पुण्य जास्त झाल्यानंतर मानव देह मिळतो असं नाही प्रमाण महाराज. उलट असं प्रमाण आहे, सुकृत दुष्कृत समान समी तैची पाविजे कर्मगुण, दुर्लभ आहे.
दुष्कृत समान समी
पण मानव देह मिळाल्यानंतर मुमुक्षुता प्राप्त होण्याकरता खूप पुण्य लागतं महाराज. मानव देह मिळाल्यानंतर त्याच्या ठिकाणी मुमुक्षुता निर्माण होणं, मुमुक्षुता शब्दाचा अर्थ मोक्षाची इच्छा निर्माण होणं. काय वाटतं तुम्हाला, आपल्याला श्रीमंत होण्याची इच्छा असते का मुक्त होण्याची इच्छा असते? नक्की सांगा आई बापाच्या शक्तीनं, मनातल्या मनात सांगा, भाऊ उघड नका सांगा. अहो तुमचं नाही, आमच्या जातीच्या लोकांचं तरी काय आहे? त्याला श्रीमंत होण्याची इच्छा आहे की मुक्त होण्याची इच्छा आहे? किती महाराष्ट्रातले कीर्तनकार किंवा भारतातले सगळेच कथाकार असे असतील का ज्यांना मुक्त व्हावं वाटतं? विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
कीर्तन करणं ही कला आहे, जसं वाजवणं कला आहे, म्हणणं कला आहे, लोकाला गुंगवणं कला आहे, तसं कीर्तन करणं ही सुद्धा काय आहे? बरं, शासन काही म्हाताऱ्या कीर्तन करायला मानधन वगैरे काहीतरी पगार देत आहे असं म्हणतात, मला नाही माहिती अजून, कारण माझ्याकडे कोणी आला नाही, आल्यावर त्याला सांगन. तर तेही मुक्त म्हणून त्याला मानधन असतं का? कलाकार, कलाकार जसं नाचणं हे कलाकार आहे, तमाशा करणं हे कला आहे, पिक्चरमध्ये काम करणं हे काय आहे? कला आहे. तसं कीर्तन करणं हे काय आहे? तुम्हाला काय वाटतं, हे राजकीय माणसं कीर्तनाकडे जे पाहतात, कीर्तनकाराकडे, ते काय म्हणून पाहतात? कलाकार म्हणूनच पाहतात.
कला आहे ती, त्याला वक्तृत्व कला म्हणतात. कोणालाही नाही प्राप्त होत ती. एका सुभाषितकाराला काही धंदा नव्हता, काय नव्हता, त्यांनी सांगितलेलं शतेषु जायते शूरः, 100 माणसामध्ये एखादा शूर मनुष्य जन्माला येतो. हा, पुढं सहस्रेषुचा हा पंडित, हा 1000 माणसामध्ये एखादा पंडित असतो आणि वक्ता 10,000 एकटा असतो. वक्ता दशसहस्रेषु. आणि पुढचं काय? हा, पण दाता त्याच्याही पेक्षा दुर्लभ आहे. भवती वा न वा. दशसहस्रेषु वक्ता, 10,000मध्ये वक्तृत्व ही कला. म्हणतो वक्ता नुसतं बोलणं म्हणजे वक्ता नाही महाराज. वक्ता त्याला म्हणतात की आपल्या व्याख्यानामध्ये त्याला नऊही रस भरता आले पाहिजेत. त्याने जर करून रस काढला तर ऐकणाऱ्याच्या डोळ्यातून पाणीच वाहायला गेलं पाहिजे. त्यांनी जर वीर रस अशा प्रकारचा घातला तर माणसं तिथून <laughs> लगे असं उठून त्याच्यात मुस्काडत देव असं इतकी त्याची वृत्ती झाली पाहिजे. वीर रसाचा अशा प्रकारचे अद्भुत रस वगैरे हे सगळे नऊ रस ज्याला आपल्या व्याख्यानामध्ये काय करता येतात, भरता येतात, भरता येतात. जो विषय सांगायचा आहे सामान्य माणसाच्याही अंतःकरणात तो विषय उतरवता येतो. नाही तर बऱ्याच वेळेला बऱ्याच बोलणाऱ्याकडून असं असतं ते श्रोत्याला विचार काय ते म्हणे काय सांगितलं काही कळालंच नाही, पण लय सांगत होते. वाहून गेलेल्या पाण्यासारखं होतं, ते मुरत नाही. तर समोरच्या माणसाच्या मनामध्ये तो विषय ठसावता येणं ही सुद्धा काय आहे, कला अशा प्रकारचे. विठ्ठल विठ्ठल. त्यामुळं कीर्तनकार होण्याकरता पुण्य लागतं असं बी नाही प्रमाण कुठं. महाराज बरं आहे आपलं अजून की हे कलाकार लोक म्हणजे पिक्चरमध्ये काम करणारे इकडं घुसलेले नाही.